भाजप वक्फ सुधार जनजागरण उद्या अभियान कार्यशाळा इचलकरंजीत. भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा कोल्हापूर जिल्हा सर्व जिल्हा, प्रदेश, तालुका पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, वॉरियर्स, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य यांनी बुधवार दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी भाजपा कार्यालय येथे ठीक चार वाजता उपस्थित राहावे. ही कार्यशाळा महत्त्वाची असून सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उपस्थित राहणे अनिवार्य असून सर्वांनी उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती व मार्गदर्शक असणार आहेत माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा, श्री प्रकाश अण्णा आवाडे, माजी वस्त्रोद्योग मंत्री, श्री राजवर्धन नाईक निंबाळकर सरकार, जिल्हाध्यक्ष भाजपा कोल्हापूर जिल्हा पूर्व, श्री अशरफ वांकर, पश्चिम महाराष्ट्र प्रमुख, श्री आकाश मुल्ला, प्रदेश उपाध्यक्ष भाजप अल्पसंख्याक मोर्चा, श्री फारुख जमादार, प्रदेश सचिव तथा प्रभारी कोल्हापूर जिल्हा पूर्व भाजपा अल्पसंख्याक मोर्चा आणि श्री अमृत मामा भोसले, अध्यक्ष भाजपा इचलकरंजी शहर हे मान्यवर हजर राहून मार्गदर्शन करणार आहेत. तय्यब कुरेशी सरकार, जिल्हा जिल्हाध्यक्ष भाजपा अल्पसंख्याक मोर्चा कोल्हापूर जिल्हा पूर्व, औरंग शेख, रियाज सनदे, रियाज बांगी, सौ आसिया गवंडी, सरचिटणीस भाजपा अल्पसंख्याक मोर्चा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्व, अली हुसेन खान, अध्यक्ष इचलकरंजी शहर भाजपा अल्पसंख्याक मोर्चा यांनी या कार्यशाळेचे आयोजन केलेले आहे.